काही की आंतरराष्ट्रीय संघटना कुठे गेली त्याची राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय?
बरोबर.
आपल्या प्रशिक्षणार्थ्याचं नाव घेत नव्हता तो अभिलाल.
बरोबर.
प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेचा काही संबंध सांगत होता का तो?
नाही.
जाऊ दे आता सगळ्या आपणच पुस्तक घेतलंय.
आता मी त्यांच्याजवळ आहे ना बसलेलो आहे. हां, त्यांच्याशी तुम्ही बोलता का?
द्या द्या.
हॅलो. हॅलो.
हां, बोला हॅलो पाटील साहेब.
अभिलाल, कशी आहे तब्येत?
ठीक आहे साहेब. थोडा.
काळजी घ्या. आता मी मंगळवारी सकाळी तुमच्या आंदोलनामध्ये जॉईन होणार आहे.
हो.
तुम्ही आम्हाला दलाल जरी म्हणला असलं तरी आम्ही तुमच्या निष्प्रभ भावनेतून पाठिंबा देणार आहे.
साहेब, धुळे जिल्हा रेग्युलर झाला, 35 जिल्ह्यांचा ब्रेक झाला, मनाला कुठेतरी शंका निर्माण झाली असेल.
नाही. कशाच्या शंका निर्माण झाल्या?
कारण तुम्हाला राग आला असेल तर मी माफी मागतो.
नाही नाही, राग म्हणजे आम्हाला तुम्ही दलाल म्हणलात ना.
परंतु विषय असा आहे, 35 जिल्ह्यांचा जर ब्रेक होत असेल आणि एकटा अभिलाल देवरे जर धुळे जिल्ह्याला रेग्युलर करत असेल तर याचा अर्थ असा की कुठंतरी शंका निर्माण झाली म्हणून बोलला असेल साहेब.
नाही नाही, शंका अशी कशी यावं तुम्हाला? तुमचं रेग्युलर जो जिल्हा झाला तो संपूर्ण महाराष्ट्र रेग्युलर होता त्या पिरियडमध्ये.
मी कायद्या बघा साहेब, पहिली गोष्ट
पुन्हा नंतर ते लोक जॉईन होण्याच्या आधी पुन्हा एक लेटर आलं शासनाचं, माहिती आहे का तुम्हाला?
साहेब, तुमच्या माहितीसाठी साहेब, मला माहिती आहे ते काय केलं कसं केलं.
त्याच्या अगोदर पण ट्रेनी शिक्षकाची सगळी जॉईनिंग झाली.
नाही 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 शासनाला
बऱ्याच जिल्ह्यामध्ये ट्रेनी शिक्षकाची जॉईनिंग झाली आणि पुन्हा नंतर एक पत्र आलं वरून की ट्रेनी शिक्षकाला शाळा सुरू झाल्याशिवाय जॉईनिंग देऊ.
साहेब साहेब मला तसं नाही म्हणायचं. पहिली गोष्ट, राज्यातल्या राज्यकर्त्यांनी आपल्याशी काय खेळी केली. मी संविधानाच्या कलमांवर आज उपोषण करतोय. आपल्याला एकच सांगू इच्छितो, मी कायद्याची बाजू मांडतोय पहिल्या दिवसापासून, 25 सप्टेंबरपासून तर आजपर्यंत 11 महिने झाले. मी ज्या पण गोष्टी बोललो असेल, कदाचित माझा विषय एकच होता, मी कायद्याच्या पलीकडे कोणालाच काही बोललो नाही. कारण तुम्हाला मी सांगतो, वस्ती शहराचा
नाही, आम्हाला दलाल म्हणण्याच्या पाठीमागे कुठला कायदा होता, कुठला आधार होता?
35 जिल्ह्यांचा ब्रेक झाला, याला ऐका ना साहेब,
नाही नाही, ब्रेक झाला तुमचा जिल्हा आणि बाकी नाही झाला म्हणजे आम्ही घाण खाल्ली का?
ऐका ना साहेब, ऐका साहेब, मला म्हणायचं मी तुम्हाला विषय नाही तो विषय असा आहे, मी सार्वजनिक मुद्द्यावर बोललो की कोणीतरी दलाली केली असेल, मग तो राजकीय नेत्यांनी केली असेल, पण खेळी केली ना.
अहो, तुम्ही स्पष्ट शब्दात म्हणलात सांगलीचा
साहेब, पहिली गोष्ट
या दलालाच्या पाठीमागे लागले. आतापर्यंत तुमच्या पाठीमागे लागले असते तर मी पूर्ण कायमस्वरूपी रोजगार दिलो असतो.
आज पण मी तुम्हाला सांगतो साहेब, आज पण मी तुम्हाला एकच शब्द सांगतो, ज्याला नोकरीची गरज असेल, ज्याला भारतीय राज्यघटना मान्य असेल ते मला साथ देतील आणि ज्यांना मान्य नसेल तर ते मला साथ देणार नाही. आज पण माझा विश्वास ठाम आहे, कारण भारतीय राज्यघटनावर मी बोलतोय. धुळे जिल्हा एकटा रेग्युलर झालेला आहे आणि मी तुम्हाला ताकदीनिशी सांगतो की धुळे जिल्ह्याच्या कामुळेच संपूर्ण राज्याला मी रेग्युलर करू शकतो. कोर्टात गेलो तरी रेग्युलर करू शकतो. एकही राज्यकर्ता कोणी करू शकत नाही. अभिलाल देवरेंना माहिती आहे बाबासाहेबांची ताकद काय.
परी.
आज पण माझा विश्वास आहे की आपण भारतीय राज्यघटनेवरच आधारित काम करतोय साहेब. आणि भारतीय राज्यघटना एका माणसाला पण तोच कायदा, लाख लोकांना पण तोच कायदा, देशाला पण तोच कायदा. म्हणून ज्याला नोकरीची गरज असेल त्या इथं येतील, ज्याला नसेल मी विनंती एकच करणार, ज्याला गरज आहे त्यांनी या, ज्यांना नसेल ते त्यांच्या पद्धतीने बोलतील. पण मी सर्वांसाठी लढतोय साहेब,
अच्छा, मग आता तुला गरज नसल्यावर मग आम्ही कशाला यावं तिथं?
सर्वांसाठी लढतोय. नाही, तुम्ही जर प्रशिक्षणार्थींचा हितचिंतक असाल तर तुम्ही येणार ना.
आम्ही चौकीकडे बघा.
तुम्हाला जर प्रशिक्षणार्थ्यांचे हितचिंतक असाल तर तुम्ही इथं येणार आहेत, मी तुमचं स्वागत करणार. पण मी असं म्हणणार नाही, जर ज्या लोकांना प्रशिक्षणार्थी असून ते येत नसतील, मी त्यांच्यासाठी सांगतो.
अच्छा,
तुम्ही आम्हाला जर मदत करतायत ना, आम्ही तुमचं स्वागत करू, तुमचा पाय पण पडू आम्ही. का म्हणून का तुम्ही आम्हाला मदत करतायत. पण ज्या प्रशिक्षणार्थ्यांना गरज नसेल म्हणजे त्याला भारतीय राज्यघटना मान्य नाही.
आला नाही म्हणजे त्याला भारतीय घटना मान्य नाही असं म्हणता येते का बिलाल? कसं बोलताय तुम्ही?
पहिले साहेब तुम्हाला एक सांगू का, जर त्याला
लोकांचा विश्वास संपादन, तुम्ही अहंकार बाजूला ठेवा.
मी अहंकार करत नाही, मी भारतीय राज्यघटना,
जगामध्ये फक्त रावणाचा पराभव कुठे झालाय?
पहिली गोष्ट साहेब, माझ्या बाबासाहेबांची ताकद आणि भारतीय राज्यघटनेची ताकद सांगतोय मी, की ज्या लोकांना नोकरीची गरज असेल, साहेब तुम्हाला एकच सांगतो, मला आमदारकी लढायची लढाई,
रावणाला पराभूत केलं, अहंकार माणसाचा पराभव कोण दुसरा करू शकत नाही, आपला पराभव करू शकतो.
मला नोकरी पाहिजे, मला नोकरी पाहिजे, मला आमदारकी नको आहे. मी भारतीय राज्यघटनेच्या आधारावर लढा देतोय.
तुम्ही दुसरं बोलता, तिसरीकडे जाता, आमदारकी नको.
ज्या
अहो, आमदारकी ही काही एवढी सोपी वाटली का तुम्हाला?
पहिली गोष्ट साहेब, साहेब तुम्ही विषयाला अनुसरून बघा.
आमदारकी कुठं काही वरी पडली आहे का? आयुष्य समर्पित करून टाकलं लोक, आणखी
पहिली गोष्ट साहेब, तुम्ही विषयाच्या बाहेर बोलू नका, विषयावर बोला.
70% लोकांना संधी मिळाली नाही.
मला एकच म्हणायचं, मला थोडा त्रास होतो आहे.
विषयाच्या बाहेर बोलू नका, विषयावर काय बोला. आम्हाला नोकरीची गरज आहे, ज्याला नोकरीची गरज असेल.
हा, तुम्ही विषयांतर करू नका. आमदारकीकडे चालला, घटना मान्य नाही त्यांनी येऊ नका, हे असं जर बोललं तर तुम्हाला प्रेम कोण लावल? तुम्ही प्रेमानं जग जिंका.
साहेब, तुम्हाला एक सांगू का, माझ्यासाठी पण तोच कायदा आहे, माझ्यासाठी पण तोच कायदा आहे, लाख लोकांना पण तोच कायदा आहे, पुऱ्या देशाला पण तोच कायदा आहे.
नाही, प्रेमानं जग जिंकता येतं अभिलाल.
पहिली मला मला पब्लिसिटी नको आहे, मला कायद्याने लढाई लढतोय. आणि
आता तुम्ही पुन्हा अजून तिसरीकडे चाललो, पब्लिसिटी नको आहे, मग कशाला तुम्ही एवढे पत्रक काढून सगळे ग्रुप टाकता?
मला साहेब, तुम्ही ना आम्हाला पाठिंबा दिला तोच आमच्यासाठी खूप आहे. पहिली गोष्ट महत्त्व, तुम्ही आमच्याकडे आले, आम्ही तुमचं स्वागत करतो.
आम्ही पाठिंबा दिलं त्याचं तुम्हाला त्याचं वेगळे पण तुम्हाला काही वाटत नाही. तुम्ही दुसरा अहंकार, अभिलाल देवरे चांगला कार्यकर्ता आहे, पण अभिलाल देवरेतला अहंकार माणसाला अडचणीत आणतो ना.
नाही नाही साहेब, साहेब बघा साहेब, तुमचं आम्ही स्वागत करतोय, अहंकार ते तुम्ही तुमच्या पद्धतीने बघा, पण मला एकच म्हणायचं आहे, आम्ही तुमचं स्वागत करू.
तुम्ही अहंकार ठेवू नका, सगळ्याला हात जोडून कळकळीची विनंती करा.
कारण अहो, मी माझ्या बाबासाहेबांचं संविधान गहाण ठेवणार नाही.
बाबासाहेब, आपल्या न्याय हक्कासाठी आपण लढतोय, तुम्ही माझ्या सोबत असं
साहेब साहेब साहेब, भारतीय राज्यघटनेला गहाण कुठं ठेवणार नाही, कारण माझ्या बाबासाहेबांची ताकद आणि भारतीय राज्यघटनेची ताकद जगात नंबर 1 आहे. मी स्वाभिमानी म्हणतोय की ज्याला नोकरीची गरज आहे ते इथे येतीलच.
आता तुमच्याकडे नाही आलं तर त्यांना नोकरीची गरज नाही असं समजायचं का?
ते त्यांची मर्जी साहेब, त्यांची मर्जी, मी कोणालाच म्हणणार नाही. पहिली गोष्ट
आता तुम्ही आमच्या नागपूरच्या आंदोलनात आलो नाही, तुम्हाला नोकरीची गरज नाही का?
साहेब, आम्ही इथं
तुम्ही आमच्या मुंबई आंदोलनात आलो नाही, तुम्हाला नोकरीची गरज नाही का?
साहेब भारतीय राज्यघटनेवर आधारित राहिलं,
तुम्ही सांगलीच्या आंदोलनात आलो नाही, तुम्हाला नोकरीची गरज नाही.
भारतीय राज्यघटनावर जिथं राहील तिथं अभिलाल देवरे राहील.
तुम्ही तुमच्या पद्धतीनं लढता, ज्यांनी ज्याच्या त्याच्या पद्धतीनं लढत ते मी अहंकार
भारतीय राज्यघटना ज्यांना मान्य असेल, साहेब मला थोडा त्रास होतोय,
सोडलो तर काहीतरी लोक तिथं जमतील, आणि तुमच्यात जर अहंकार असेल तर लोक जमणार नाही.
मला त्रास होतोय साहेब. ज्याला भारतीय राज्यघटना मान्य असेल ते येतील इथं, ज्यांना मान्य नसेल ते त्यांची मर्जी.